सरकारविषयी आता रोहिणीताई सुद्धा बोलल्या. माझ्या मतदारसंघातला आता खरं तर मी आज खानदेशच्या दौऱ्यावर, पण माझ्या मतदारसंघातली गोष्ट सांगतो. आमच्या चाकण एम I D C मध्ये मर्सिडीज बेन्झची फॅक्टरी आहे, मर्सिडीज बेन्झचा प्लांट आहे. या मर्सिडीज बेन्झच्या प्लांटला या महायुती सरकारच्या महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष हे भेटीसाठी गेले. हे भेटीसाठी गेल्यानंतर आज पंधरा भेटीत काय झालं माहित नाही, पंधरा दिवसानंतर मर्सिडीज बेन्झला नोटीस आली की प्रदूषण विषयक नियमांचं उल्लंघन होतंय आणि त्यामुळे कंपनीला खुलासा करण्याची नोटीस आली. भावांनो, वस्तुस्थिती दुसरीकडे अशी आहे की याच महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचं डोळे झाक होती आमच्या रांजणगावात असलेल्या दुसऱ्या एम I D C मध्ये, जिथं दोन हजार एकर जमीन ही बंजर झाली प्रदूषणामुळं, तिकडं नजर टाकता येत नाही. आणि जी एम I D C प्रदूषणासाठी साधा केमिकल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट सुरू करत नाही, तिथं कंपन्यांवर गळचेपी करण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि जेणेकरून एक कमिशन सरकार जे होतं तिथं हे वेगळ्या प्रकारे वसुली सरकार तर नाही ना, हा प्रश्न मनात निर्माण होतो. आणि जेव्हा या वसुली सरकारचा भाग बनण्यासाठी शिरपूरचे लोकप्रतिनिधी सुद्धा, इथल्या आमदारांचं नाव काय? सयाजीराव, सयाजीराव ना?